तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मडाखेड शाळेची बिकट अवस्था, विकासाकडे दुर्लक्ष. जळगाव जामोद तालुक्यातील मडाखेड हे मोठे आणि ऐतिहासिक गाव असले तरी येथील प्राथमिक शाळेची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत आहे. वर्ग 1 ते 7 पर्यंतच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या 78 असूनही शाळेत केवळ 4 शिक्षक आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर मोठा परिणाम होत आहे. आवश्यक सुविधा आणि शिक्षकांची कमतरता. शाळेला योग्य सुविधा नसल्याने विद्यार्थ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. शाळेसाठी अद्याप कंपाऊंड वॉलची उभारणी झालेली नाही. यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात येते. याशिवाय शाळेच्या इमारतीतील काही खोल्यांचा उपयोग फक्त जेवणासाठी केला जातो. त्यामुळे शिक्षणासाठी पुरेशा खोल्या उपलब्ध होत नाहीत. उन्हाळ्यातील त्रासदायक परिस्थिती. शाळेवर फक्त 3 पत्र्यांची छप्पर आहे. उन्हाळ्यात ती खूप तापते, ज्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना शिक्षणाची प्रक्रिया पार पाडणे अत्यंत कठीण होते. या त्रासदायक परिस्थितीमुळे विद्यार्थी शाळेपासून दुरावण्याची शक्यता वाढते. शासनाचे दुर्लक्ष. शाळेला आवश्यक सुविधा आणि शिक्षकांचा पुरवठा होण्यासाठी स्थानिक प्रशासन व शासनाने त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. सध्या शाळेतील शिक्षण व्यवस्था उत्तम करण्यासाठी स्थानिक गावक्यांनी पाठपुरावा केला आहे. मात्र अद्यापही शासनाकडून ठोस निर्णय झालेला नाही. सुधारणा होणे अत्यावश्यक. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि शाळेची भौतिक सुविधा वाढवण्यासाठी शासनाने योग्य उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे. शाळेसाठी नवीन इमारत बांधणे, पुरेशी शिक्षक भरती करणे आणि मुलांसाठी सुरक्षित व शैक्षणिक वातावरण निर्माण करणे ही प्राथमिक गरज आहे. निष्कर्ष. मडाखेड शाळेच्या बिकट परिस्थितीकडे शासनाने वेळीच लक्ष दिल्यास विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात येऊ शकते. या शाळेला आवश्यक असलेल्या सुविधा व शिक्षकांचा पुरवठा तातडीने करण्यासाठी स्थानिक व शासनाने एकत्रितपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.